हाय गाईज, आज आम्ही गोदावरी हॉटेलला आलो आहे. मी आहे, माझ्यासोबत प्रवीण आहे आणि आमचा जिगरी प्रशांत आहे. ते दत्ता शेठ आहेत. दत्ता शेठ, बघा की इकडं, हाय करा की पब्लिकला. हे आमचे सर आहेत. आज पार्टी प्रवीणकडनं आहे, कारण की प्रवीणचा बड्डे आहे आज, त्यामुळे आज प्रवीणकडनं पार्टी आहे. गाईज, 15 मिनटं झालेत, आम्ही जेवणाची वाट बघतोय, पण जेवण काय भेटेना आम्हाला. तर आम्ही काय करावं हे तुमची इच्छा आम्हाला सांगावे. पोरांचे रिॲक्शन बघा तुम्ही, जेवण न भेटल्यामुळे बघा पोरं बघा, हे बघा शिवाय द्यायला लागले बघा. पण आता मसाले पापडचा स्वाद घेणार आहे, तुम्ही पण घ्या आणि मी पण घेतो.
नाचणं लाका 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 तांबडी चामडी ही चमकते.
म्हणतात गोदावरी स्पेशल.
गोदावरी स्पेशल आहे.
तुम्ही म्हणता ना दाखवत नाही, तर बघा तुम्ही पण खावा, मी पण खातो. गाईज, एक नंबर जेवण होतं, एक नंबर, एक नंबर.